गळ्यात लोंढणं बांधलेले आहेत, आता पळतात. असे लोंढणे बांधले की पळत नाहीत. चल. हा मग येत आहे. हा उद्या सकाळी सकाळी. चल चल. अशी पानलीन गुरं जातात, पानलीन. आणि आमच्याकडे चार गुरं आहेत, चार. एक गाय आहे, एक पाडा, दोन बैल आहेत. काय गे काकू, काय करतेस? हा गुरं सोडून येतो. हा चल चल. चाय बी झाली की नाही? हा झाली. येत आहे गुरं सोडून. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चाललेलो आहे मी गुरं सोडायला. गुरं चरायला जातात. आमच्याकडे चार गुरं आहेत, तर त्यांना सोडायला जायला लागतं, कारण उड्या मारतात इकडे तिकडे. हे बघा, जास्त उड्या मारतात म्हणून त्यांच्या गळ्यात लोंढणं आहे, बाकी काय नाही. कारण एकट्याला तेवढी बदली पाहिजेत गुरं, नाही तर इकडे तिकडे पळतात. बाकी आता चरायला सगळीकडे कसं मोकळं रान आहे. आता कोण जास्त काही राखीत नाही. राखीत नाही म्हणजे गवतासाठी. पहिली माणसं कशी गवत वगैरे काढायला लागायचं, शेतीची कामं होती, त्यामुळे सगळेजण असे गवत राखून ठेवायचे. आता गणपतीनंतर मग नंतर त्या गवतात गुरं वगैरे नाही घालत. तर आता गुरं कुठेही चरू शकतात, भरपूर जागा आहे चरायला. आणि कसं थोडं हिरवंगार भेटतं खायला. आता हे आमच्या इथं सगळं गावठी गावठी बैल आहेत, गुरंच गावठी आहेत सगळी. कोणती जात वगैरे काय माहिती नाही, पण गावठी गुरं आहेत, त्यामुळे हाईट वगैरे एकदम कमी असते. आणि आता जेव्हा हिरवा चारा वगैरे खातात ना, त्या टायमिंगला जरा होतात व्यवस्थित. नंतर मग सुका चारा भेटतो ज्या टायमिंगला उन्हाळ्यामध्ये, तेव्हा थोडे. हा हिसकाना काढतोय. हट, चल. हा पाडा आहे हा, बारका. चल चल चल.
हातात काठी ठेवावी लागते, कारण बैल मग घाबरतात. म्हणजे व्यवस्थित आपल्या रस्त्याने जातात आणि रस्त्याने घरी येतात. म्हणजे जांगली जो असतो त्याला जास्त त्रास नाही देत. आणि माझे वडील आज चाललेत गुराकडे, तर मी आज सोडायला चाललो आहे, कारण सोडायला अजून एक माणूस लागतो सोबत. असं एका बैलाला पुढे घेऊन गेले ना, मग त्याच्या मागून मागून सगळे हे तिघंजणं जातात. असतो ना एक वाटकाड्या बैल, बैल असतो किंवा गाय असते, त्याच्या मागून मागून सगळी गुरं जातात. आणि अशा दगडी वगैरे उलटल्या ना, त्यातनं खेकडे विकडे भेटतात. हे बघा पाणी कसं वाहतं, एकदम स्वच्छ पाणी. आणि हा असा खालती पर्या गेला, खाली खोल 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 खालती भरपूर खोल गेलाय. चला गुरं बघा कशी चालतात. त्यांना खरं तर याच्यातून चालायला जमत नाही, आता लोंढणा बांधलेला आहे म्हणून. लोंढणा नसताना असे पळत पळत गेले असते. हे बघा अशी कोळीची घरटी लागतात. सकाळी सकाळी असं आलात ना जंगलामध्ये तर अशी वाटेने अशी कोळीची घरटी आलेली असतात. आता आम्ही चाललेलो आहे ते रावांच्या इकडे. रावांच्या इकडे आहे वरती परसवण, त्या परसवणात गुरं जाणार आहेत चरायला. आता बघा कसली पळतायत. या गुरांच्या मागे ना पळणारा माणूस पाहिजे. बघा आमच्या नांगरातले बैल आहेत. वरून नेत आहे. चल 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 या इकडे. हे बघा येईल ना वरती. हे असे पळतात. आता चरायला मस्त आहे, पण ते एवढं खायला पण मागत नाही जात गुरं. हे बघा आता ही दुपारपर्यंत एक टाइम सोडतात ना, त्यामुळे हे बघ हट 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 चल असे मस्ती करतात आणि इकडे तिकडे पळतात. मग एकट्याला पकडायला भेटत नाहीत. या इकडे कुडलेलं आहे की हा चल. दुपारपर्यंत असं पोट भरून जातो, कारण एवढं गवत आहे भरपूर आहे. हे बघा चरायला चांगलं आहे. ते बघा कसे ढकलत ढकलत जातात, सगळ्यांना मस्ती करतात. हा हा एक छोटासा पाडा, पण त्या बैलाबरोबर मोठ्या बैलाबरोबर झुंजतोय. असं जंगलातून घेऊन जायला लागतात गुरा. हट हट हाय हाय. हे बघा हे बघा हाय हाय केवढूसा, आणि त्या बैलाबरोबर हे बघा पाटून पाटून. हे बघा हाय लोंढा बांधलाय तरी पण हाय. ते बेड आहे, बेड्यात आत गेले. दुसरीकडे जायला जागा नाही ना? हा अशी लावून ठेवतात आतमध्ये.
तिथं मी जातोय, मी तिकडे जातो, खाली जातो.
खालून.
हां, मी खाली जातो आतमध्ये. तू आता घरी जावा.
हा, आम्ही जातो.
हां, मी ते आतमध्ये जाते तिथे.
गेली गुरा सगळी पुढं. तिकडून खालून नाही ना बाहेर निघणार तिकडे?
नाही नाही नाही, मी खालून जाते, मी जाते खालून तिथे.
नाही ना?
मी त्या तिथे त्या ह्याच्यात जातो, दारात जातो तिथे.
अच्छा, इथे बेडं लावलेलं आहे शिरं, मग ह्याच्यातून बाहेर निघणार नाहीत गुरं.
आता नाही येणार. आता तुम्ही घरी जावा आता. हां, ते पूजेकडे जावा.
हां,
जेवण करा, बनवा.
हा, आतमध्ये मस्त चरायला आहे. हे बघा, कुडणात लावलेली आहेत गुरं. आता कुडणात गुरं लावलेली आहेत, आता ती कुठं बाहेर निघणार आहेत. म्हणजे एक जण जरी असला ना गुराकडे, मग त्या टायमिंगला सगळ्यांना मॅनेज करू शकतात. कसं आहे, जोपर्यंत त्यांची पोटं नाही ना भरत तोपर्यंत ती इकडे तिकडे उड्या मारणं, मस्ती करत राहतात सकाळ सकाळ सोडल्यावरती. आणि नंतर मग दुपारी एकदा पोट भरलं ना, मग नंतर बरोबर आपल्या वाटेला लागतात आणि घरी येतात एका मागोमागे एक. असं आहे. पहिली भरपूर गुरं होती, आता ही 4 राहिली आहेत. बैल आहेत 2 आणि एक पाडा आणि एक गाय आहे. अजून ती गाय आता आता वियेल वाटतं, पुन्हा एकदा पाडा घालील. आपल्याला दूध बीत सगळं गावठी दूध, म्हणजे गावठी गाईचं दूध वगैरे प्यायला भेटेल. असं आहे सगळं. सकाळची ही दर दिवशीची कामं असतात गावच्या माणसांची, गुरं सोडणं. म्हणजे आमच्या घरातल्यांची तर सांगतो मी, हे गुरं सोडणं. आता वाडा झाडा लागेल, गुरं इकडे आलेत तर नंतर दुपारी येईपर्यंत म्हणजे वाडा थोडा सुकेल. मग त्यांना आत्ता दुसरीकडेच बांधतो, त्या जागेवरती नाही बांधायचं, कारण ती जागा आहे ना ओली केलेली असते, मग ती सुकत नाही लवकर. मग ते रात्रीचं त्या जागेवरती बांधायचं, तोपर्यंत थोडी सुकते. आणि पावसातून लवकर ती जागा सुकत नाही, खालती जमीन आहे त्यामुळे. बाकी काय कोबा वगैरे नाही केलेला आहे, असेच जमीन आहे. गुरं सोडायला, गुराकडे जायला मजा येते. आणि असा हा खळखळ वाहणारा आमचा पर्यावरती आलाय. तर कोळ्यांची घरटी आहेत ना, अशी वाटेवरती येतात आणि सगळे तोंडाबिंडाला लागतात. हा बघा, हा आमचा डुऱ्या, डुऱ्याचा पर्या, डुरा आहे डुरावरती. आणि इकडे खेकडे वगैरे पकडायला आम्ही येत असतो या पर्याला. आता कोण जास्त पहिल्यांदा यायचे ना ते पारई वगैरे घेऊन दिवसाचे खेकडे पकडायचे, पण ते कमी भेटायचे. आणि त्यानंतर मग टेक्निक लावली पोरांनी, डबे लावायचे. डब्यात काहीतरी कोंबडीची आतडी किंवा बकऱ्याचं काही असेल तर ते लावायचं, कपड्यामध्ये बांधून ठेवायचं आतमध्ये. आणि मग तो डबा असा खाली एका ढव बघून त्या पाण्याच्या ढवामध्ये चेपून ठेवायचा. आणि चेपून ठेवल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी त्यात खेकडे गेलेले असतात, बरेच असतात. तरी आपल्याला असे दिवसाचे पकडून भेटणार नाही, त्यापेक्षा जास्त असतात तिथे.
असं ही सकाळ, गावाकडची सकाळ खूप छान असते. मला तर म्हणजे मला तरी आवडते, म्हणून मी सकाळी जास्त झोपून राहत नाही, लवकर उठतो. काय आंघोळ वगैरे काय झाले नाही, मस्त फ्रेश वगैरे झालं आहे, चहा प्यायलो, नंतर बोललो जरा गुराकडे जाऊन येतो. आणि हे बघा स्वच्छ पाणी आमच्या डुऱ्याचं वाहतंय. हा इथे छोटा डुरा आहे इथे खालती, जिथे आता भरला आहे थोडा, नाहीतर अगोदर आम्ही लहान असताना माझ्या तरी माने एवढं पाणी होतं, तिथे आम्ही पोहायला शिकलो. आणि नंतर मग जरा हातपाय मारायला ह्या डुऱ्यात आलेलो आणि इथे जरा व्यवस्थित शिकलेलो पोहायला. हे बघा पाणी स्वच्छ आहे एकदम. तिथे झरा आहे त्या कोपऱ्यामध्ये आहे ना, ह्या साईडला झरा आहे खालती, आणि पावसाचा फ्लो त्याचा जास्त असतो. बाकी उन्हाळ्यात असतो थोडा असतो, पण तो एवढा भरत नाही. बाकी इकडे तिकडे पाणी थोडं जिरतं. हे बघ, काय भारी आहे ना. आणि हा डुरा आहे ना, आमची घरं आहेत तिकडे वरती, ह्या साईडने अशी वरती आहे वाडी, आणि त्याच्यानंतर मग इकडे खाली थोडा हा डुरा लागतो आमचा, जिथे आम्ही पाणी वगैरे भरायला येतो. स्वच्छ प्यायचं पाणी आहे हे. हे बघा मस्त. इथून आम्ही जेव्हा आमचं जेव्हा पाणी येत नाही ना, त्या टायमिंगला इथे आम्ही हंड्यावर कळशी, हातात एक कळशी घेऊन ह्या वाटेने आम्ही जायचो अगोदर. आता कसं सरकारी पाणी आहे, तो पण येतोय आता, आता तरी भरपूर आहे. गणपतीमध्ये पाण्याचं काही टेन्शन नाही आहे. आणि आमचं दुसरं एक पाणी आहे, ते पण आहे, सकाळी येतो. कधी काय पाईप वगैरे फुटला तर मग प्रॉब्लेम येतो, ते कसं एका दिवसामध्ये सॉल्व्ह होतं. आत्ता बरीचशी मंडळी गेली मुंबईला, गणपती वगैरे विसर्जन करून गेले. त्यानंतर मी जरा 2 दिवस थांबलो आहे, जरा कामं पण आहेत आणि एक जरा पूजा पण आहे आपल्या इथेच, म्हणजे आमच्या बाजूलाच आहे तिथे पूजा, सो त्यासाठी पण थांबलो आहे. आणि नंतर मग निघायचं आहे मुंबईला. भरपूर दिवस राहिलो ह्या टायमिंगला गावाला. गणपतीला तरी भरपूर दिवस राहिलो, नाहीतर एवढा नाही थांबत. माझं गाव आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संगमेश्वर तालुका, आणि संगमेश्वर तालुक्यामध्ये पिरंदवणे घेवडेवाडी, पिरंदवणे गाव आहे. पिरंदवणे गावामध्ये आमची वाडी आहे घेवडेवाडी, जे संगमेश्वरवरून किंवा फुणगुसवरून इकडून येताना पहिलीच वाडी आमची लागते. बस स्टॉप लागतो आमचा खालती. भरपूर व्हिडिओमध्ये दाखवलं असेल खालती बस स्टॉप आहे. आणि थोडा आम्हाला वरती चढत यावं लागतं, असा रोड आला आहे सरळ वरती. नंतर मग आमच्या इकडे वाडीत येतो. अगोदर अशा वाटा होत्या, अशा हा जो रोड दिसतोय ना, इकडून अशा वाटा होत्या आणि त्या वाटेवरून डोक्यावरून भारे, खालती शेती व्हायची, खालती कुंभारी आहे आमची, म्हणजे मळ्यातलं भात वगैरे सगळं आम्ही घेऊन ह्या वाटेने वरती यायचो.
मस्त मजा होती. हे बघा, तुम्हाला हे दाखवतो, काडमुंगले बघा, हे बघा, ह्या चावतात जबरदस्त. जसा विंचू चावतो ना विंचू, तसं ते ठणके मारत राहतात एकदा चावली तर. काडमुंगली कोणाकोणाला चावले, मला तर भरपूर वेळा चावले. खालती लक्ष नसला ना, असे सकाळच्या आडव्या अशा वाटेने ते जात असतात, मग त्यात आपला पाय पडला की लगेच पायावर चढून चावतात. असं आहे. मग खालती <clears throat> वाटेवरती लक्ष देत पण चालावं लागतं. आणि हा आमचा वाडीतून वरतून आला हा पर्या, हा पण असं खालतीच गेला आहे. हा बघा इकडून ही अशी इथून वाट आहे. आता ही पाकाडी कधी होईल काय माहिती नाही. हे बघा सगळ्या दगडी आहेत ना अशा स्लिपरी आहेत. हे बघा पाय सटकतात इथून. आणि इथूनच आमचे गणपती वगैरे जातात विसर्जनला. लवकर पाकाडी झाली तर खूप छान होईल, लवकरच मंजूर होईल वाटते या वर्षात तरी व्हायला पाहिजे, कारण भरपूर प्रॉब्लेम येतात, सावकाश जावं लागतं. दगडावरती पाय दिला की सटकतो. असं जरा काकूकडे जाऊया, काकू काय करते बघूया सकाळ सकाळी. काय करते?
झाला लोक झाला
हां, इथे रावाच्या इथे सोडले, विचारांच्या इथे. झोपलेला कोण?
नातू
नातू झोपलाय काय? चहा पाणी झाला?
आमची झाली आमची झाली.
म्हणजे काकू इथेच बसलेली असते कधी पण या. आज काकूकडे दुधाचं चहा आहे. दुधाचा चहा प्यायलीस आज?
होय, याने आणलेले बारक्या पावडर
कोणी पावडर आणलेली? पावडरच आहे
म्हणजे बरोबर.
हा, पावडरचा चहा आहे.
बारका आमचा आणतो आला म्हणजे बरोबर नाही रे ती.
एवढी नाही खास लागत, त्यापेक्षा कोरा चहा परवडला, तो मस्त मस्त आहे.
मग त्यांची दूध खायचं का?
पक्ष्यांचा किलबिल चालू झाला आहे, किलबिलाट. मस्त अशी सकाळ वाटते, सकाळ काय भारी वाटते ना,
हो, लोक फिरतंय रांधता सगळं व्यवस्थित दिसतं.
शांतता. आता आता सगळे चाकरमानी गेले ना, त्यानंतर मग वाडी पूर्ण शांत.
शांत हो रे बा.
भरपूर अशी घरं आहेत ना बंद असतात, आणि अशी नेमकीच आहेत घरं, त्या घरातून माणसं आहेत, बाकी शांतता असते. आणि ह्यांना पण मग राहवत नाही, मुंबईकरी गेले ना नंतर त्यांना पण थोडे दिवस मग सवय लागेपर्यंत जरा त्रास होतो. पण जेव्हा मुंबई चाकरमानी येतात तेव्हा गावची माणसं पण खुश होतात ना की <laughs> बरं वाटतं त्यांना पण, थोडे दिवस का होईना आपली माणसं परत घरात आली, बरं वाटतं त्यांना पण.
हो.
यावर्षी काकड्या नाही आहे कोणाकडे?
हे काय वांदा ठेवीत नाही काही.
काकडी एक पण नाही बघायला भेटली, चोरायला पण नाही भेटल्या.
अरे ठेवीतच नाही ती.
कोणाच्या दिसल्याच नाहीत तर चोरायच्या कोणाच्या काकड्या.
होय.
म्हणजे लावली नव्हत्या ते, काहीतरी खराब झालं ना सगळ्यांच्या.
काय माहित झालेलं आहे.
काय माहिती काय झालं ते. लावले तर होत्या, लावतात प्रत्येक वर्षीला, पण आता ह्या वर्षी कोणाचीच नाही राहिली.
हं.
साधं ते होशाला पान भेटत नव्हता.
होय.
काकडीचं पान लागतो तो पानच भेटत नव्हता. इकडून तिकडून कुठून आणली काय माहिती. इकडे पुढं गेली ना मुंगूस बिंगूस येऊन खाऊन जातो हे कोंबड्यांना. तर चला मस्त आलोय, गुरं वगैरे सोडून आलोय आणि जरा काकूवर जरा गप्पा मारले.
हं.
मी येतो खालती, पण आज व्हिडिओ बनवली.
काय गप्पा मारतो. हं.
चहा पण प्यायलो. तर चला सकाळचा चहा पण झाला आहे. तर चला हा व्हिडिओ इथेच एंड करतो. सो व्हिडिओ आजचा कट कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल ते नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, भेटू अशाच कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चल गे, बाय बाय, टाटा कर, टाटा, <laughs>
हं. बाय बाय, हा टाटा जा. काय चला पोरा आहे ना खरोखर एकसारखा आपला हे करायची मानले.
Bye bye.
Bye bye.